आज पंढरपूरमध्ये पुत्रदा एकादशीचा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. या पुत्रदा एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये भाविकांची मोठी गर्दी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. श्रावण महिन्यातील ही एकादश असल्यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व असल्याकारणानं पंढरपूरमध्ये हे भाविक मोठ्या प्रमाणावरती दाखल झाल्याचे चित्र दिसून येत आहे. ही गर्दी अचानक वाढल्यामुळं मंदिर कर्मचाऱ्यांची मोठी धावपळ झालेली दिसून येत आहे. पत्रा शेडपासून ही रांग पुढे असणाऱ्या गोपाळपुरा रस्त्यापर्यंत गेलेली असून पहाटे चार वाजल्यापासून भाविक दर्शन रांगेमध्ये उभे आहेत. साधारण दर्शनासाठी भाविकांना आठ ते दहा तासांचा कालावधी लागत असून मोठे भाविक या ठिकाणी दाखल झाले आहेत. राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून हे भाविक दाखल झाले आहेत. आषाढी एकादशीनंतर असणाऱ्या या श्रावण महिन्यातील एकादशीलाही मोठे महत्त्व आहे. त्यामुळे राज्यातील विविध भागातून भाविक मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी दाखल झाले असून त्यांना चांगल्या सुविधांचा प्रयत्न मंदिर समितीच्या वतीनं करण्यात येत आहे.
कुठून आला माऊली?
मा कोल्हापूर, पांडुरंग मारुती पाटील, कोल्हापूर.
नाव सांगा. नाव? बर. हां हां. किती वेळ झाला दर्शनाला उभं राहिला काय?
आम्ही साडेचार वाजल्यापासून उभा राहिलो इथं.
बर.
बरं.
आणखी
त्याच्यानंतर आम्हाला आता चार वाजेल दर्शन मिळायसाठी.
आज एवढी कशी काय गर्दी आहे पंढरपूरमध्ये?
आज महिन्याची वारी आहे आणि श्रावणातली एकादश आहे ना, त्याच्यामुळं गर्दी आहे जास्त. परिवर्तन
आता तुम्ही जिथून उभं राहिलात तिथं कुठं दर्शनामध्ये चेंगरा चेंगरी घुसखोरी असं काय झालं का? काय काय नाही, व्यवस्थित दर्शन होतं.
काय नाही, नाही नाही नाही, व्यवस्थित दर्शन आहे.
आणखीन किती वेळ लागेल दर्शनाला?
तरी अजून चार तास लागतील.
सकाळपासून काय आता एकादश आहे, चहा पाणी काय झालं काय?
अजून काय नाही, नाही नाही झालं.
काहीच नाही. तर दर्शन झाल्यानंतर सगळं होणार का?
झालं.
किती वर्ष झाले अशी वारी करता तुम्ही? काय
आम्ही आता तीन वर्षे झाली सध्या सर.
श्रावणीची हे करता काय?
होय, नाही महिन्याची वारी आमची असते.
आणि आषाढी करता किती वारी? प्रत्येक म्हणजे वारी करता.
होय होय,
गावाकडे पाऊस पाणी काय
भरपूर आहे तिकडे गावाकडे, इकडेच पाऊस कमी आहे.
काय पांडुरंगाला काय मागणं मागणार आहे काय?
आम्ही काय नाही, चांगला पाऊस, पीक पाणी सगळं व्यवस्थित राहू देत.
तू तुमच्या कोल्हापूरला तर पूर आलता की चांगला आणखी.
होय, आलाय की, आलाय की, आत्ता ओसरलाय पूर.
बर बरोबर. अजून काही पुरील काय पुढं?
पावसाच्या ह्याच्यावर राहणार, कारण धरणं पूर्ण भरलेले आहेत.
हां हां.
होय,
शेती पाणी शेतातलं काय?
त्यापेक्षा बरे आहे. भात भात आहे, नाचणा, भुईमुग, ऊस चांगला आहे, बऱ्यापैकी आहे.
ओके, चांगलं आहे म्हणा एकदम. थोडं हां.
पुण्याहून आलेला आहो आणि आम्ही त्या कोपऱ्याहून आलो आहोत, कडवून.
नाव नाव काय तुमचं?
विजया दत्तू पडवळ, पुण्याहून.
बरोबर. कुठून आला तुम्ही? बरोबर. किती जण आलात काय?
आम्ही सात जण आलो.
किती वाजता रांगेत उभं राहिला होता?
साडेचारला.
पहाटे. बरोबर. आता कुठपर्यंत आला तुम्ही? पत्राच्या
आम आम्ही म याच्यातून आलो, काय पत्र्याच्या शेडमधून.
किती वेळ लागेल आणखीन दर्शनाला?
हा,
दर्शनाला किती वेळ लागेल आणखीन?
तरी पाच वाजता असा अंदाज आहे.
बरं. मंदिर समितीकडून काय सुविधा मिळाली का तुम्हाला इथं?
काय नाही भेटलेलं, आम्ही घेऊनच खाल्लेलं आहे.
बरं.
आम्ही घेऊन खाल्लं, झोपायला मग काही करायला आम्ही काय नाही भेटलेलं.
चहा पाणी काय सोय सध्या इथं?